नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकण सिरीजच्या पाचव्या आणि शेवटच्या एपिसोडमध्ये तुमचं मनपूर्वक असं स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या या सिरीजमध्ये कोंडुरा बीच, खवणे बीच, त्यानंतर आपला ऐतिहासिक असा sindhudurg किल्ला आणि त्यासोबतच नयनरम्य असे देवबाग बीच, तारकर्ली आणि निवती याबद्दलचे व्हिडिओज बघितले आहेत. आणि जर का तुम्ही हे व्हिडिओ अजून नसतील बघितले तर प्लेलिस्ट रेडी आहे, तुम्ही नक्की बघा आणि या सर्व व्हिडिओजचा अनुभव नक्कीच घ्या. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मासेमारीचा पारंपरिक प्रकार, तो म्हणजे रापण, आणि त्यासोबतच वेंगुर्ला सिटीचं काही फुटेज. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करा. मनीषने आपल्याला नॉर्मल जी मासेमारी आहे त्याचा experience ऑलरेडी दिला होता निवती बीचवर, पण इथून पुढे जो पारंपरिक रापणीचा जो प्रकार आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, जो आजपर्यंत मी देखील फक्त व्हिडिओमध्ये बघितला होता. कुठे ना कुठे हा अनुभव आमच्या नशिबात लिहिलेला होता की आम्हाला उशीर झाला आणि त्यामुळे आम्हाला हा अनुभव देखील इथे घेता आला. याबद्दल थोडीशी माहिती सांगायची म्हणजे रापण मासेमारीत समुद्रात जाळे ओढून मासे पकडतात आणि या जाळ्यांना रापण असं म्हणतात. आता हे जे जाळं आहे याची जी भव्यता आहे ती खूप जास्त मोठी असते, ह्याच्यात एक दोन माणसांचं हे काम नसतं. ही पद्धत कोकण किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणावर पाळली जाते आणि पर्यावरणासाठी देखील चांगली मानली जाते, कारण माशांच्या नैसर्गिक अधिवासाला कमीत कमी त्रास या पद्धतीमुळे पोहोचतो. आणि हा संपूर्ण अनुभव तुम्हाला आता पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. मच्छी सापडले आणि ते खेचण्याचा इथे कार्यक्रम चाललाय. तर रेड डॉट तुम्हाला दिसत असेल तर तिथे आहे मच्छी. तब्बल पस्तीस ते चाळीस मिनिटे असंच खेचत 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 ते जाळं आता आपण किनाऱ्यापर्यंत आणलं होतं. त्याच्यात जेवढे पण तिथे निवती बीचला लोक होते सगळ्यांनी हातभार लावला होता आणि एक वेगळाच अनुभव, जसं मी आधी म्हणालो तसं इथे आपल्याला हा बघायला मिळाला. अलग लेवल experience, एवढ्या रात्रीचं मासे पकडण्याचा.
अलग लेवल. शिव्या खाणार आहे आम्ही, लाईट लावली म्हणून, बट हे दाखवायचं आहे.
हा ते तर झालं. हम्म. तर
आयुष्यभर.
गाववाल्यांशी बोलताना आम्हाला हे कळलं की रापण लावण्याच्या आधी कधीही इथे अंदाज घेतला जातो की जी काही मासे आहेत ते त्यांची साईज किती आहे किंवा आपल्याला किती मोठा थवा इथे मिळू शकतो आणि त्याच्यानंतरच हे रापण लावतात, जेणेकरून जास्तीत जास्त मासे त्यांना इथे मिळावेत म्हणून. इथे आपण जो मासा बघतोय तो kokar म्हणून याला म्हणलं जातं आणि हा विशेषतः तळ कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळतो. पैसे देऊन पण असा experience नसता करायला मिळाला. त्यांना ओढण्यासाठी मदत पण झाली आणि हे सगळे मासे त्यांनी पकडलेत, तुम्ही बघू शकता. व्लॉगचा व्लॉगमध्ये असं फुटेज मिळेल अशी इच्छा, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं फुटेज मिळेल वाटलं नव्हतं. हा जो सगळा experience मिळाला, खेचायला वाट लागली पण बरं वाटतं आता.
भेटला एक masa तू दाखव.
हा तो masa दिलाय, घेऊन गेले रूमवाले. निवतीवरून निघता निघताच आपल्याला जवळजवळ आठ वाजले होते रात्रीचे आणि मग तसंच आपण रात्रीचा प्रवास करून वेंगुर्ल्याला जवळजवळ साडेनऊ वाजेपर्यंत पोहोचलो. आणि मग दुसऱ्या दिवशी रविवारची सकाळ होती. सकाळी सकाळी तुम्हाला इथे सायकलिंगचं कॉम्पिटिशन होतं, तर ते आम्हाला इथे बघायला मिळालं. आणि आमचा जो रस्ता होता तो फक्त वेंगुर्ला बंदरापर्यंतचा होता आणि तिथला मग आपण फुटेज घेऊन रिटर्न निघणार आहोत. रविवारची मस्त सकाळ होती आणि हे वेंगुर्ल्याचं एक नवीन आकर्षण झालेलं आहे, जे सीलिंगसारखं ब्रिज बांधलेलं आहे वेंगुर्ला बंदराजवळच. वेंगुर्ल्याचं जे बंदर आहे त्याला इंग्रजांच्या काळापासूनच फार असं महत्त्व आहे. मुंबईसोबतच तेव्हाची जी देवाणघेवाण आहे, तेव्हाचे जे उद्योगधंदे आहेत, त्यांचा कारोबार जो आहे तो मुंबईसोबत वेंगुर्ल्यातून देखील व्हायचा. त्यामुळे इथलं जे macchi मार्केट आहे ते देखील बरंच प्रशस्त आणि मोठं असं आहे. आणि आता वेंगुर्ला बंदरजवळच्या महत्त्वाच्या ठिकाणांचा एरियल व्ह्यू आपण घेणार आहोत, ज्याची सुरुवात आहे या नवाबाग झुलत्या पुलापासून. तिथून पुढे चालत आल्यानंतर आपल्याला समोरच सुंदर असा हा किनारा बघायला मिळतो आणि अनेक होड्या आपल्याला इथे दिसतात. सकाळची सुरुवातच असल्यामुळे इथे सोनेरी असा सूर्योदय आपल्याला इथे अनुभवायला मिळाला.
समुद्रकिनाऱ्याची झीज होण्यापासून वाचावी यासाठी हे दगडाचं स्ट्रक्चर आपल्याला इथे बघायला मिळतं. मरीन ड्राईव्हला देखील तुम्हाला किंवा अनेक समुद्रकिनाऱ्यांवर तुम्हाला अशा सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. आणि हे आहे वेंगुर्ल्याचं मुख्य असं बंदर. ब्रिज क्रॉस करून आपण हा जो मधला रस्ता आहे त्याच्यावर चालत देखील येऊ शकतो आणि हा वेगळाच अनुभव आपल्याला इथे घ्यायला मिळतो. नवाबाग झुलत्या पुलाचा हा एक अजून सुंदर असा एरियल व्ह्यू. यासोबत वेंगुर्ला बंदराची आपली हवाई सफर संपणार आहे आणि आता आपण जातोय वेंगुर्ला क्रॉफर्ड मार्केटला. वेंगुर्ला क्रॉफर्ड मार्केटची जी निर्मिती आहे ते आर्थर क्रॉफर्ड यांच्या आधिपत्याखाली झाली होती. ते तेव्हा असिस्टंट कलेक्टर आणि मजिस्ट्रेट होते ratnagiri जिल्ह्याचे. तेव्हा एकसंध असा ratnagiri जिल्हा होता. पुढे वेंगुर्ला बंदराचं जे जेट्टी आहे ती सामानाची देवाणघेवाण करण्यासाठी आणि fishing साठी म्हणजेच मासेमारीसाठी वापरण्यात आली आणि त्यासोबतच इथलं जे मार्केट आहे ते देखील डेव्हलप होत गेलं.
बाहेरचे पण दाखव. माझ्या आजा बसलाय.
Busy Sunday market, इथलं क्रॉफर्ड मार्केट जे आता दाखवलं. आणि इथे याच्यानंतर एक सागररत्न मत्स्य बाजारपेठ आहे. हे फुल्ली ए सी मच्छी मार्केट आहे. जे तुम्ही वर बघताय ना, हे मच्छीचं मार्केट आहे पूर्ण. आणि इथे लोक दिसत आहेत गाडीतून मच्छी घेऊन जाताना. इथे बायका पण आहेत. संडे बिझी डे आहे. वेंगुर्ल्यातला हा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही निघणार आहोत. आता एस टी पण आहे आमची, थोड्याच वेळात आम्ही निघू कुडाळ स्टेशनसाठी.
हा, इथे बसणार.
<laughs> चलो बाय.
बाय. युट्यूबवर व्हिडिओ टाकेल तो बघ, मी लिंक पाठवेल. Ankur Mahadik त्याचंच नाव ठेवलंय.
वेंगुर्ल्यावरून कुडाळची कुडाळची S T
Back to S T.
back to S T. जुना वाडा काय मस्त.
वाटते का दोनच दिवसाची ट्रिप होती?
हा ना यार, तिसरा दिवस सकाळी निघालो आता. कुडाळवरून ट्रेन आहे, थोडाच वेळा ट्रेन येईल. रिझर्वेशन तर नाही आहे, जनरलने जायचं आहे. आणि दोन दिवसाची ट्रिप होती, पण इतक्या साऱ्या मेमरीज आणि इतक्या साऱ्या गोष्टी व्लॉगमध्ये बघितल्याच असतील तुम्ही पूर्ण आपल्या कोकण सिरीजच्या. बघू परत आता कधी कोकणात येणं होतं आहे, काय कारणास्तव. पण येस, जे जे राहिलेले स्पॉट्स आहेत ते आपण सीझन टूमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कोकण टूच्या, कोकण सिरीज टूच्या.
आहेत अजून खूप स्पॉट्स with more people.
Yes, let's see. तोपर्यंत कार असेल होपफुली. आता स्कूटीवर फिरतोय, कार असेल तर अजून मजा येईल फिरायला. चलो then, signing off from Kudal. असेच बघत राहा आपले चॅनल, आपले व्हिडिओज आणि चॅनलवरचं तुमचं प्रेम असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सध्यासाठी तरी आपल्या कोकण सिरीजचा हा अंत आहे. पुन्हा एकदा आपण कोकणात नक्कीच येऊ. तुम्ही आत्तापर्यंत जे काही एपिसोड्स टाकलेत त्यांना जे प्रेम दिलं आहे भरभरून, तसंच प्रेम तुम्ही या व्हिडिओला आणि इथून पुढे ज्या काही व्हिडिओज येणार आहेत त्याला देखील द्याल अशी माझी आशा आहे. तुमचं या चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्या. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन प्रवास, नवीन नवीन अनुभव आपल्याला आपल्या मायबोलीतून, मराठीतून अनुभवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.